प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2022 व रब्बी हंगाम 2022-23च्या शासन निर्णय 1/7/2022 रोजी अन्वये भारतीय कृषि विमा company, ICICI Lombard general insurance company limited, Bajaj Allianz general insurance company, HDFC Ergo general insurance company व युनायटेड जनरल इन्शुरन्स कंपनी या ५ कंपन्यांमार्फत राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 88.110 मॉडेलानुसार राज्य शासनास 110%पेक्षा जास्त नुकसान भरपाईपोटी 231 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आज 1 मार्च 2024 रोजी शासन निर्णय निर्मित करून याला मंजुरी देण्यात आली. त्या अनुषंगाने कृषी आयुक्तालय पुणे यांच्या कार्यालयामार्फत पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 रब्बी 2022-23 मधील 80.110 मॉडेलानुसार 101 जास्तीत जास्त नुकसान भरपाईचे कोटी रक्कम इतकी कंपनीस अदा करण्यासाठी आज मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील पीक विमा कंपनी पहिल्या टप्प्यात 35,08,000 शेतकऱ्यांना 261 कोटी रुपये पीक विमा अग्रिम वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केली. खरीप हंगामात विविध राज्यात विविध जिल्ह्यात हवामानाच्या असमतोलमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. एक रुपया पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत विविध जिल्हा प्रशासनाने संबंधित पीक विमा कंपन्यांच्या अधिसूचना निर्गमित करून 25% अग्रिम पीक विमा देण्यासंदर्भात आदेश देण्यात आले होते. या संबंधात बहुतांश कंपन्यांनी विभागीय व राज्यस्तरावर अपील दाखल केले होते. अपिलाच्या सुनावण्या होत गेल्या. त्याप्रमाणे आतापर्यंत संबंधित विमा कंपन्यांनी एकूण 231 कोटी 28 लाख रुपये एवढा निधी मान्यता दिली. तसेच जसजसे अपिलाचे निकाल येतील तसतसे शेतकरी लाभार्थी संख्या व विम्याची अग्रिम रक्कम यामध्ये मोठी वाढ होणार आहे. अग्रिम समस्या तातडीने सोडवण्यासंदर्भात विनंत्या केल्या होत्या. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित पीक विमा कंपन्यांच्या सुनावण्या तातडीने पूर्ण करण्यात निर्देश दिले होते. त्यानुसार आज या पीक विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 110%पेक्षा जास्त नुकसान ज्या शेतकऱ्यांचं झालं असेल त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत मिळते हेच बघावे लागणार. त्यामुळे शासनाने तर आज 1 मार्च 2023 रोजी शासन निर्णय निर्मित करून या 231 कोटी रुपयांना मान्यता दिली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट होतं, ते तुमच्यापर्यंत पोहोचलं. तोपर्यंत माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. आवडली तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.